महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी असलेल्या स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या TRP रिपोर्टमध्ये यावेळी खूप मोठा ड्रामा पाहायला मिळाला आहे. जणू छोट्या पडद्यावरच नाही तर TRPच्या चार्टमध्येही सस्पेन्स, ट्विस्ट आणि इमोशनचा खेळ सुरू झाला आहे. या आठवड्याच्या TRP रिपोर्टनं सगळ्यांच्या नजरा वेधून घेतल्या आहेत. आत्तापर्यंत नंबर 1चा मुकुट मिरवणारी ठरलं तर मग ही मालिका फक्त एका पॉईंटच्या फरकाने आठवड्यात दुसऱ्या क्रमांकावर घसरता घसरता वाचली आहे. 15 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या नशीबवान आणि लपंडाव या मालिकेने देखील TRPमध्ये काय कामगिरी केली की नाही, त्यांनी आपलं स्थान टॉप 5मध्ये जमवलंय की नाही हे आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीचे या आठवड्यांचे मालिकांचे सविस्तर TRP report. Number 15वरती आहे हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका 1.6च्या रेटिंगसह. नंबर 14वरती आहे शुभविवाह ही मालिका 1.6च्या रेटिंगसह. तर नंबर 13वरती आहे लवकरच ऑफ इयर होणारी मालिका अबोली 1.7च्या रेटिंगसह. तर नंबर 12वरती आहे 15 सप्टेंबरपासून सुरू झालेली प्रवाह दुपारमधील लपंडाव ही मालिका. या मालिकेने 1.9चा TRP मिळवला आहे. या मालिकेच्या TRPमध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 11वरती आहे मुरांबा ही मालिका 1.9च्या रेटिंगसह. तर नंबर 10वरती आहे साधी माणसं ही मालिका 2.0च्या रेटिंगसह. तर नंबर 9वरती आहे आता होऊ दे धिंगाणा 4 2.5च्या रेटिंगसह. तर नंबर 8वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका 2.9च्या रेटिंगसह. तर नंबर 7वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी 3.1च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये खूप मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. टॉप 5मध्ये असणारी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आता टॉप 7मध्ये पोचली आहे. तर नंबर 6वरती आहे 15 सप्टेंबरपासून सुरू झालेली आदिनाथ कोठारे आणि नेहा नाईक यांची नशीबवान ही मालिका 3.2च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये देखील घसरण पाहायला मिळाले आहे, मात्र या मालिकेने वरचे स्थान मिळवले आहे. आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 5 मालिका. कोणत्या मालिकेंनी टॉप 5मध्ये आपली जागा निर्माण केली आहे ते पाहूया. नंबर 5वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 3.4च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये देखील घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 4वरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका 3.4च्या रेटिंगसह. या मालिकेमध्ये सुद्धा घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 3वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका 3.6च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळत आहे. ही मालिका टॉप 3मध्ये येऊन पोहोचली आहे.
तर नंबर 2 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका 4.2च्या रेटिंगसह. या मालिकेत येणाऱ्या नवनवीन ट्विस्टमुळे या मालिकेची TRP वाढलेली आहे आणि या मालिकेने ठरलं तर मग या मालिकेला क्रॉस करायला अवघ्या काही पॉईंट्सचाच फरक आहे. आता जाणून घेऊया स्टार प्रवाहाची नंबर 1 मालिका कोणती बनली आहे. तर नेहमीप्रमाणेच स्टार प्रवाहाची नंबर 1 मालिका बनली आहे ठरलं तर मग. या मालिकेला मिळाले आहेत 4.3चे रेटिंग्स. मात्र या मालिकेच्या रेटिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. ही मालिका दुसऱ्या स्थानावर घसरू शकली असती. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची TRP rating 4.2 आहे, तर ठरलं तर मग या मालिकेची 4.3, म्हणजेच फक्त एका पॉईंटच्या फरकाने ठरलं तर मग ही मालिका वाचली आहे. आता प्रश्न असा आहे की पुढच्या आठवड्यात नंबर 1 असलेली ठरलं तर मग ही मालिका दुसऱ्या स्थानावर घसरणार की दुसऱ्या कोणत्या मालिकेच्या डोक्यावर नंबर 1चा ताज सजणार? तर हा होता या आठवड्याचा मालिकेंचा TRP report. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. TRP चार्टमध्ये हा उलटफेरचा खेळ पुढेही सुरूच राहणार का? कोण जिंकणार प्रेक्षकांची मनं आणि नंबर 1चा किताब, हे पाहणं रंजक ठरणार आहे. तोपर्यंत पाहत रहा आपल्या आवडत्या मालिका फक्त स्टार प्रवाहावर. असेच भन्नाट TRP report जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.